नंतर पुन्हा एकदा स्वागत. राज्यपाल अभिभाषणावर बोलताना Ambadas Danve सरकारवर गंभीर आरोप केले. जलसंपदा विभागामध्ये Mohit Kamboj यांचा प्रचंड हस्तक्षेप होत आहे असा आरोपच दानवे यांनी केलाय. जलसंपदा विभागाचे अधिकारी दीपक कपूर हे कंबोज यांना विचारल्याशिवाय कोणतेच काम करत नाहीत असं दानवे यांनी म्हटलंय. कपूर आणि कंबोज यांची ऑडिओ क्लिप असल्याचा दावा सुद्धा दानवेंनी केलेला आहे.
ग्रामीण भागाच्या दृष्टीनं सभापती महोदय, आज जलसंपदा विभागात एखाद्या अधिकाऱ्याला जर फोन केला तर निर्णय कोण घेतो माहिती आहे? Mohit Kamboj. दीपक कमो कपूर नावाचे अधिकारी आहे. मोहित कंबोजला सांगितल्याशिवाय पाणी सुद्धा पित नाही सभापती महोदय. मंत्र्यांना तर माहिती आहे का नाही माहिती, त्या खात्याचा कारभार मला माहित नाही, पण मोहित कंबोजने सांगितल्याशिवाय जलसंपदा खात्यामध्ये पान सुद्धा हलत नाही सभापती महोदय. अशा प्रकारची स्थिती आहे. कोण आहे Mohit Kamboj? कोण आहे Mohit Kamboj? मोठे मोठे विषय ग्रामीण भागाले धरणाचे वेगवेगळ्या पद्धतीनं नवीन प्रोजेक्ट, दुरुस्ते, पाट चारे असतील, वेगवेगळ्या सध्या पाण्याचे प्रश्न आहेत, निर्णय कोण घेतो? Mohit Kamboj.